काय करतात उपमुख्यमंत्री? आशीर्वाद आहे ना त्यांना दिल्लीचा, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना. वाचवा प्राण जरांगे पाटलांचे, वाचवा.
सर, आज शिष्टमंडल मिलने वाला है जरांगे पाटील से.
उपमुख्यमंत्री आहेत ते उपमुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावरती आहेत, दिल्लीत सोबतच आहेत, परंतु काय बोलले नाहीत.
हा, ते दिल्ली दौऱ्यावरती ते दिल्ली दौऱ्यावरती का जरांगे पाटलांसाठी नाही आहे, ते आपल्या खुर्च्या वाचवायला, मुख्यमंत्री अपात्र ठरणार आहेत त्यांची खुर्ची वाचवायला, आमदार अपात्र ठरणार आहेत त्यांची खुर्ची वाचवायला, विधानसभेच्या अध्यक्षांना काय आदेश द्यावेत ते आदेश आणायला, असे त्यांच्या फेऱ्या सुरू आहेत. त्यांना कुठे महाराष्ट्राची चिंता पडली?
कदाचित त्यांना हे माहीत नाही की भारतीय जनता पक्ष हा एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि राज्य राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे मुळे आमची पार्लमेंटरी बोर्डच्या कमिटीच्या मिटिंग मिटिंग होतात. त्यांच्या उबाठा हे आता साधं मित्रमंडळ पण राहिलं नाही किंवा महिलांचा ते बचत गट पण राहिलं नसल्यामुळे ना त्यांना राष्ट्रीय पक्षापेक्षा ती भाषा त्यांना कळणार नाही. आणि उद्धव ठाकरे मग महाविकास आघाडीच्या काळात मग दहा जनपथला काय भांडी धुसा धुवायला जायचे का? ते पण ते जायचे ना त्यांच्या मातोश्रीच्या नवीन मम्मीला भेटायला, तेव्हा कोण काय बोलायचं नाही.